पंचमुखी हनुमान शनिवारी अवश्य करावी पंचमुखी हनुमानाची पूजा. मंगळवारी आणि शनिवारी हनुमानाची विशेष पूजा केली जाते. शनीच्या प्रकोपापासून दूर राहण्यासाठी आणि घरातील अमंगल नष्ट करण्यासाठी हनुमानाची पूजा केली जाते. तुम्हालाही तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्याची इच्छा असल्यास शनिवारी पंचमुखी हनुमानाची पूजा करणे सुरू करा. हनुमानाचा हा एक दुर्लभ अवतार आहे. हा अवतार यांनी रावणाचा भाऊ अहिरावणाला मारण्यासाठी घेतला होता. पंचमुखी हनुमानाची मूर्ती अत्यंत शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार हनुमानाची मूर्ती किंवा फोटो घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला ठेवल्यास घरातील विविध वास्तुदोष आपोआप दूर होऊ लागतात. हनुमानाच्या पंचमुखी अवतारामध्ये पहिले मुख वानर, दुसरे गरुड, तिसरे वराह, चौथे हयग्रीव घोडा आणि पाचवे नरसिंहचे आहे. या पाच मुखांनी हनुमान भक्ताच्या जीवनातील पाच प्रकारच्या अडचणी नष्ट होतात. प्रत्येक मुखाचे एक खास आणि वेगळे महत्त्व आहे. पंचमुखी हनुमानाच्या पाच मुखाचे महत्त्व. 1. मूर्तीच्या पहिल्या वानरमुखाने सर्व शत्रूंवर विजय प्राप्त होतो. 2. दुसऱ्या गरुड मुखाने सर्व अडथळे आणि अडचणीचा नाश होतो. 3. तिसऱ्या उत्तर दिशेच्या वराह मुखाने दीर्घायुष्य, प्रसिद्धी आणि शक्ती मिळते. चौथा दिशेचा नृसिंह मुखाने भीती, तणाव आणि अडचणी दूर होतात. 5. मूर्तीच्या पाचव्या अश्वमुखाने सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारे करावी पंचमुखी हनुमानाची पूजा. 1. शनिवारी घरामध्ये पंचमुखी हनुमानाचा फोटो किंवा मूर्ती घरी घेऊन यावी किंवा पंचमुखी हनुमान मंदिरात जावे. 2. हनुमानाची पूजा करावी. लाल गुलाबाचे फूल अर्पण करावे. 3. शेंदूर आणि चमेलीचे तेल अर्पण करावे. 4. गूळ आणि शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवावा. 5. हनुमानासमोर बसून हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडचे पाठ करावेत. 6. मंदिरात पुजाऱ्याला दान द्यावे. 7. प्रत्येक मंगळवारी किंवा शनिवारी या विधीनुसार पूजा करावी. जय हनुमान, जय श्रीराम.